नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिठाईच्या दुकानात समोशाचे पीठ पायाने तुडवतानाचा संतापजनक प्रकार. समोसा हा अनेकांच्या आवडीचा खाद्यपदार्थ आहे. आपण आवडीने खातो, परंतु तो कसा बनवला जातो याचा कधी जास्त विचार करत नाही. बनवताना स्वच्छता असते का, तो कोण आणि कुठे बनवतो याची काळजी घेणं देखील गरजेचं आहे. अन्यथा आपल्याला अनेकदा मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागतं. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4च्या आशेळेपाडा भागात हरिओम स्वीट नावाच्या दुकानात धक्कादायक प्रकार घडलाय. समोसे बनवण्याचे पीठ पायानं तुडवलं जात असल्याचं समोर आलंय. ही घटना पाहून तुम्ही भविष्यात पुन्हा समोसे खायचा विचार देखील करणार नाही. उल्हासनगरमध्ये हा किळसवाणा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 5च्या आशेळेपाडा भागात गेल्या 15 ते 20 वर्षापासून हरिओम स्वीट हे दुकान आहे. या मिठाईच्या दुकानात कारागीर समोसे बनवण्यासाठी लागणारं पीठ पायानं तुडवत असल्याचं इथं नेहमी येणाऱ्या एका ग्राहकानं पाहिलं. हे दृश्य पाहिल्यानंतर ग्राहकाला मोठा धक्का बसला. या ग्राहकाने मोबाईलमध्ये या किळसवाण्या प्रकाराचं रेकॉर्डिंग केलं. हा व्हिडिओ संपूर्ण परिसरात व्हायरल झाला. त्यानंतर संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी मिठाईच्या दुकानावर धडक देत इथल्या दुकान मालकाला याचा जाब विचारलाय. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बाहेरील खाद्यपदार्थ खायचं की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, उल्हासनगर.